कवी तुळशीराम यांच्या धडाकेबाज आवाजात कविता ऐका. सुवर्ण महोत्सव माजी विद्यार्थ्यांचा.
आता हे पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहेत यांना. त्या पन्नास वर्षात यांच्या काय भावना असतील, आज यांना या ठिकाणी येण्याची संधी मिळालेली आहे. तेव्हा पन्नास वर्षात यांच्या काय भावना असतील, या तुमच्या सर्वांच्या भावना मी आज माझ्या कवितेतून व्यक्त करत आहे. तुमच्या सगळ्या भावना आहेत या, फक्त शब्द माझे आहेत. स्वतःला तुम्ही त्या कवितेत न्यायचं आहे, त्यात तुम्ही अनुभव घ्यायचा आहे, त्याचं फिलिंग तुम्हाला अतिशय चांगल्या आनंदाने घ्यायचं आहे. तेव्हा तुमच्यासाठी एक सुंदर अशी कविता.
ऐका रे, ताट बसा.
पन्नास वर्षे कशी गेली आज आला सुवर्णकाळ. पन्नास वर्षे कशी गेली आज आला सुवर्णकाळ. पुन्हा मागे जाऊ लागले वेडे मन शोधित भूतकाळ. पुन्हा मागे जाऊ लागले वेडे मन शोधित भूतकाळ. फिरून आली पुन्हा पाखरे रयतेच्या घरट्यात आपल्या. फिरून आली पुन्हा पाखरे रयतेच्या घरट्यात आपल्या. अल्लड जाग्या झाल्या आठवणी अजून हृदयात आम्ही जपल्या. अल्लड जाग्या झाल्या आठवणी अजून हृदयात आम्ही जपल्या. आता तुम्ही सर्व सकाळपासून आलाय, शाळेची पाहणी करताय, बघताय, तेव्हा तुमच्या सुद्धा मनात असणार आहे आपली शाळा, जुनी शाळा कुठे होती, कशी होती, आता काय परिस्थिती आहे. तेव्हा त्यासाठी पुढची ओळ आहे. नव्या शाळेत आज मी माझी जुनी कौलारू शाळा शोधतोय. नव्या शाळेत आज मी माझी जुनी कौलारू शाळा शोधतोय. जुने सखे साथी पाहून आनंदात नाहतोय. जुने सखे साथी पाहून आनंदात पाहतोय. पन्नास वर्षानंतर मन भरून आलंय. ह्या तुमच्या भावना आहेत. पन्नास वर्षानंतर मन भरून आलंय. गळा भेटीसाठी मन अधीर आतुर झालंय. गळा भेटीसाठी मन अधीर आतुर झालंय. पार केली वयाने साठी. तुम्ही आता साठाच्या पुढे यायचा, तेव्हा तुमच्यासाठी एक माझ्याकडून आहेत दोन तीन वळी. पार केली वयाने साठी गुडघ्याचं वंगण लागले आटायला. बरोबर ना? म्हातारी झालाय तुम्ही आता जवळजवळ. पार केली वयाने साठी गुडघ्याचं वंगण लागले आटायला. डोक्यावरचे वैभव गेले. गेलेत ना डोक्यावरच? <laughs> डोक्यावरचे वैभव गेलं, पोट लागलं सुटायला, पोट लागलं सुटायला. भाऊ बरोबर आहे ना? आता मुलींच्यासाठी, तुम्ही आता मुलीच आहे, आज तुम्ही मुली आहात. टवटवीत असणाऱ्या चेहऱ्यावर, टवटवीत असणाऱ्या चेहऱ्यावर सुरकुत येऊन बेतली. टवटवी असणाऱ्या चेहऱ्यावर सुरकुत येऊन बेतली. संतूर साबणाने देखील यातून माघार घेतली. संतूर साबणाने देखील यातून माघार घेतली. बरोबर आहे ना? थोडस जरा मला आता आनंदाचं वातावरण तयार झालं. मरगळ थोडीशी दूर गेलेली आहे मागातपासून. तो आणि ती, तो आणि ती यांच्यात किती बदल झालाय, तो आणि ती यांच्यात किती बदल झालाय. शालेय जीवनाचा प्रवास म्हातारपर्यंत आलाय, शालेय जीवनाचा प्रवास म्हातारपणापर्यंत आलाय. म्हातारे झालो म्हणून काय झालं, उमेद सोडू नका, तुम्ही आज तरुण आहे सर, इथून पुढचा तरुण. म्हातारे झालो म्हणून काय झालं, मन आमचं आहे तरुण, पुन्हा एकत्र आलो आहे, मरणाला सुद्धा टाकू हरवून, पुन्हा एकत्र आलो आहे, मरणाला सुद्धा टाकू हरवून. नशिबाने भेटलो आहे, नशिबाने भेटलो आहे, आता नाही तुटायचं. नशिबाने भेटलो आहे, आता नाही तुटायचं. मैत्रीच्या अमृतासोबत उरलेलं आयुष्य लुटायचं, मैत्रीच्या अमृतासोबत उरलेलं आयुष्य लुटायचं. आता एक महत्वपूर्ण ओळ आहे. आज तुमच्यात नसणारे तुमचे प्रिय मित्र मैत्रिणी त्यांच्यासाठी एक खास ओळ आहे, थोडीशी भावनिक ओळ आहे. सुखदुःखाच्या वादळात काही मित्र आम्ही हरवले, सुखदुःखाच्या वादळात काही मित्र आम्ही हरवले, त्यांची आज उणीव भासते, मित्र प्रेम मनी गहिवरले, त्यांची आज उणीव भासते, मित्र प्रेम मनी गहिवरले. काय माहीत कधी येईल वेळ निरोप घेण्याची, काय माहीत कधी येईल निरोप वेळ घेण्याची, जोपर्यंत एकत्र आहोत तोपर्यंत मजा घेऊ जगण्याची, जोपर्यंत एकत्र आहोत तोपर्यंत मजा घेऊ जगण्याची, मजा घेऊ जगण्याची. धन्यवाद. जय कर्मवीर.